पे पे पे
केवढा आहे का वाघ? वाघ केवढा आहे?
है ना,
काठी घालून पाहू राहत.
बरं पाय किती खोल आहे.
अरे लय खोल.
राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बरेच दिवस झालं भीमा आणि आपली भेटच नाही झाली. तर मग आता चालू आहे रानामध्ये त्याला भेटायला. तर आज कामही नव्हता, म्हणजे मोड आहे आज मंगळवार. तर आमच्याकडे आता इथून पुढं पाच पाच मंगळवार आहेत ना, ते आमच्या गावाकडं पूर्ण मोडं राहतात, पूर्ण काहीच काम नाही करायचा. तर ही आमची पहिल्यापासून परंपरा संस्कृती चालत आली. तर असं मित्रांनो, चला आता भीमा आजाला भेटायला. तो शक्यतो आहे ना अकरा वाजेपासून पुढं तर संध्याकाळी पाच ते साडेपाच वाजेपर्यंत रानातच राहतोय. तर तो इकडं वरच्या रानाला जातोय. चला त्याला शोधित शोधत आता आपण चालू आहे रानामध्ये.
आईला आज लय टाइम होईल दिसतोय गाडीचा. किती वाजल्यात पाहा. आईला आज तर बारा वाजल्यात. आता काय लगेच पाणी निघावा का वज वज. आईला आज का गुरांपैकी नादवल्यात पाणी जायचं नाही का काय?
वाऱ्या मागे फिरणाऱ्या जनाची, स्वार्थी दुनिया ही लोभी धनाची. वाऱ्या मागे फिरणाऱ्या जनाची, स्वार्थी दुनिया ही लोभी धनाची. बरंच लांब आलो मित्रांनो, पण अजून काही भीमा आता दिसला नाही. बरं कोणी गाय काय दिसत नाही इकडं रानाला. इकडे एक रान आहे आणि इकडे एक रान आहे. मग आता कोणत्या रानाला गेलाय? एखादा गायका जर दिसला असला ना, मग त्याला विचारला असता आपण. तरी पण दोनच रान आहेत, आपण सापडाय सापडाय जाऊ, कोणतरी गायका भेटेलच आपल्याला. नाही भेटला तरी आपण सापडाय जाऊच. आता मगाशी तर नव्हता फोन लागला, पण आता पुन्हा एकदा त्याला फोन लावून पो आणि मग आता लागत होता नाही पो. चला जाऊ शोधी शोधी तिकडं.
तिला फोन येत आहे ना का? गुरु गुरु वाजत आहे, रिंगाही वाजत नाही अशी गाडीची. हॅलो
हॅलो हॅलो,
हा कुठे रे भाऊ?
तुला सापडाय चालू, तू कुठे?
अरे इकडे बाजार वाटायला जुरीत खाली.
फार बाजारात गेलाय.
हा
मग इकडे कोणी गाय काय दिसा ना.
नाही नाही गायका नसेल भाऊ कोणी.
मग फोन लावतो होता, मग फोन लागा ना.
अरे रेंज नसेल खाली जुरीत होतो ना.
असंच वाटतंय मला बरं का.
हा
बरं बरं चाल, आलो आलो मी.
बर ये ये.
ठेवू का?
हा हा ते मारती वाडके सापडायचं असेल. आता ह्या बिबट्याचा ब्याव इकडं, पण जराशी वाट पाहतो इकडेच, मग पाणी उतरतो. त्यो आई मारतीचा पडदा तिकून आला.
राम राम.
राम राम भाऊ, राम राम.
सापडवला फार तुला.
अरे मी पार असं गेलतो कडा कडाला, म्हण ह्या बिबट्याचा बियाव आहे का नाही, मग लय गास पाण्यात घुसत नाही भाऊ.
हा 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 आता आधी फोन लागा ना, मग मागून फोन केला तर मग तू आव.
आता मी खाली होतो ना जुरी मध्ये, मग कसं काय लागेल रेंज नसेल तिथं.
चला आलोय आता. आता जाऊ असंच खाली निघत निघत पाणी खाते का
नाही ना अजून पाणी वय कुठं अजून.
खाली न्यायची बार तिकडं बिबट्याचा बेवा म्हणतात लय का तिकडं
हा मग खाली जावं लागेल ना भाऊ. हा काल गुरांमध्ये शिराला होता सावळ्यांच्या.
ते शाय मग ते अवघड आहे इकडं, लय दहशत आहे.
हा आणि परवा दिवशी तिकडे बकरू धरला गाबराक.
हा तिकडे जाऊ ना आता आपण निघत निघत.
बर चालेल, मला नाही काय होत तसा.
अरे दिसलं तर भारी होईल आपण व्हिडिओमध्ये आपल्या मित्राला पाय भेटेल आहे ना, पण ते आपल्याला तसं नाही दिसणार ते.
हा चालेल चालेल, पण दिसणार नाही रे तसा, तसा नाही दिसणार कवा तरी हे असा नशिबाचा.
आणि नशिबातच काम राहते आहे की नाही.
हा मग
चालेल चालेल चल मग आता जाऊ निघत नाही हा.
बर चालेल.
तर चला मित्रांनो, आता भीमादाची पण आपली भेट झाली रानामध्ये. हेच वाटाणा जायचं ना असा.
हा ह्या पावटी पावटी नाही निघायच्या खाली असं उजू उजू.
आणि मग तरी आता एवढं दाट जंगल नाही राहिलं, झाडांची पाना बरं.
आता या गबाळ वाळून गेला ना,
आणि कुठं वाघरा तुम्ही इकडं?
खाली राहतोय भाऊ तिकडं खाली.
त्या बकरू तिकडे जाणार होता खाली.
हा तिकडं खाली धरला होता.
बरं आता एवढा राहणार फिरतोय, मोळा विळा नाही सापडत ना
हा नाही नाही भाऊ, औंधा मोळच नाही या काही नाही.
कर गाडीचा काय भानगडे.
काय नाही भाऊ, औंधा मोळच नाही. मी तर गेलो चाली या झाडाला या काढला होता, या इकडे खाली या काढला होता म्या.
आता गुरा घे पाठीमागं बोलून आणि जा वजं वजं निघत नाही का
हा आवाज दिला ते नाही तुम.
नाही आता ते तर काय माहिती आहे नाही का आपल्याला.
हा
तर मित्रांनो आता जनावरं घेऊन आम्ही पाणी चालू आहे खाली. एकदा पाणी सुटलो ब्रेकच लागत नाही ना, या ताणायला राहतात ना, त्याच्यामुळं मग जोरात पाक एवढी पळत चालतं ते.
नाही नाही चालेल राहते ना भाऊ. हा गप्पा
ह्या काय झाड आहे मी माझा
रान ताग आहे भाऊ.
रानताग, ते एकदम तागासारखाच पण रानात उगत आहे ना.
हा या हा रान राहत या.
तर मित्रांनो हा जो प्रकार आहे ना रानताग, फुलं अशी राहतात. तर आता ह्या वावरामध्ये अजून पाणी आहे पहा, मग इकडं भरपूर पाणी आहे. आता जनावरा शेळ्या सगळ्या इकडेच पाणी पिली. ह्या भात सांगून टाकलाय आज मोड आहे त्याच्यामुळे ठेवलाय का ना मग.
हा मोड आहे ना भाऊ आज कडीकोट मोडा.
अरे ह्या जुऱ्यामध्ये एवढाच भात राहिला का ना.
हा हा
हां ते तिकडं वर एक आहे ना,
ते वरच्या वावराचा त्याच्या ना डोकला ते थोडा ते त्या वर आहे जसं भात ते वर.
कुठं आहे का असेल मग तिकडं.
हा
पण मग आता सवंग म्हणजे फार उरकत आल्यात ना जवळजवळ.
हा आता आल्याच उरतील तिकडं आपला मोठा उरा तसंच आहे अजून.
हां ते आता फार सप्ताह होईपर्यंत चालणार आहे.
ते सप्ताह झाले उरकतील त्या.
आज जरा जांभळ्या आहे ना, ढगाळ वातावरण आहे.
हा
भीमा आता आता गुरांचा काम झाला, पाणी गंज आहे वावरात, पण मग बांधाखाली पाणी नाही उकरेल, जाऊन उकरू काय आपल्याला मी
अरे भाऊ मी पाणी आणले, बाटली सदानीच बरी राहते.
भिजले आणले का बरं?
मग
दीप हजार लई ताण लागले,
या बाई बाटली बरीच राहते सदानी.
तू पिऊन घे मग मला दे, आणि तू पिऊन घे.
तू इकडं पाणी पित नाही ना कुठे?
कुठलाच पाणी पिलं नाही मी अजून.
पे पे पे. बरं झालं तू आणला होता बा, नाही तर लय वैताग झाला असता ना.
नाही नाही भाऊ, पाणी सदानीच बाटली राहते. ए मीराबाई, अगे त्या काय वा कुठं होता त्या दिवशी? तो पाहिला काय? केवढा आहे का वाघ? वाघ केवढा आहे?
आता तू रानात फिरतोय भीमा आता, मग आता तुला बरंच काय काय दिसत असेल ना?
हा. अरे मग वाघ दिसतोय आता या आणि कपर येत का हलका येत काय लय खोल खोल.
हां, खोल्या चांगल्या, चल बरं दाखव.
मग चाल ना पायाला इडं वर राहत्या बाई त्या झाडांमध्ये.
तर चला चला मित्रांनो, आता हेड कपारीत भीमा आला आपल्याला दाखवतोय. चला आता आपण चालू तिकडं कपारींक. लय मोठ्या कपारी आहेत मित्रांनो त्या. हां,
भाऊ त्या बाय त्या बाय त्या बाय त्या कपारीवर
ते झाड म्हणून दिसते नाही ती,
त्या वर त्या त्या झाडा दाट आहेत ना.
पण तिच्यात काय तर नसेल ना.
काय भाऊ जरा जपून जा पाहिजे, राहत आहे काही.
जाऊ सांभाळून, दोघंही जण आहेत ना आपण.
हा पण लय जपून जावं लागत आहे तिथे.
बरं चाल चाल, उजा उजा.
हा
मी मी पुढं निघू काय?
नाही नाही तुम्हाला माग रे
बरं बरं चालेल चालेल.
का नाही काही माहित आहे काठी.
<laughs> तर मित्रांनो समोर कपारी आहेत. आता भीमा आता मी तिकडे चालू आहे. अ किती कपारी आहेत भीमा आता?
दोन तीनच भाऊ त्या.
दोन तीन आहेत
हा ती वरती लय मोठी येते, माणूस लय घुसत आहे.
आता ना.
हा
हे इकडे आहे ना?
नाही नाही ही बारीक आहे भाऊ, हिला लय महत्व काही. वरच्या चाल वरच्या.
हां, ते काय बारीक आहे तशाच मग त्या वर आहेत ना.
हा लय जपून जा का?
उजक चला का सांभाळून सांभाळून चाल मला काय असेल.
नाही नाही जपून तूही मागून बजत.
हा हा हा,
अरे भाऊ ही लय खोल सांगत यात.
तरी किती असेल?
अरे अरे, पाच सहा किलोमीटर काय ते सहा कि- किती सहा का किती किलोमीटर म्हणतात बा.
ओझक चला का पाहून
जागा लय सपाट करेल रे भाऊ इकडे.
सपाट करेल
काय आहे ना तू
म्हणजे काहीतरी बसत असेल ना.
मग एकदम गरावानी चोपल्यावानी जागा आहे
चला मित्रांनो, हे कुठलं भीमा आता निरीक्षण करतोय.
काय नाही भाऊ ही वर.
येऊ का?
हा ये आता.
तर चला मित्रांनो, आता लय इंटरेस्टिंग कपार आहे, जागा लय भारी केल्या.
पाय ना कसा चोपडा एकदम गरावानी.
हा ना, लय भारी आहे ना.
काठी घालून पाहू राहत.
बरं पाय किती खोल आहे.
अरे लय खोल.
नाही ती अशी आडवी पिढी जर गेली असेल ना.
ते नाही नाही, ही सरळ काठी लांब जाते येड्या.
बाबा बाबा नाही
या पाय काठी नाही पुरत र.
लय लांब गेले आत नाही. बाबा बाबा बाबा.
ह्या
हम्म, हम्म, हम्म. लय खोल आहे.
एवढी काठी जाते म्हणजे विचार कर ना तू.
हा ईशात काय येत असं दुसरा इथे इथे बसायला जागा भारी आहे.
ही लय भारी जागा करील.
आणि सगळ्यात खोल का परकांची म्हणतो.
ही मोरशी ही लय लांब सांगत आहेत बुवा.
चल बरं, तिच्यात वखून पे आली बरं का काय आणि वखून पे वजक वजक काय. तर मी इकून आहे आणि इकून मी मागे
इकडेही पाहायला मोर आता काय नाही दिसत इकडे, पण जागा पाय ना.
काय नाही ना. बाबा बाबा. तर मित्रांनो हे पहा, ही लईच्या डेंजर का रे.
काठी घालून पाहू का तुला दाखवू?
असेल काय तर दावल नाही तर.
नाही नाही, आपल्या हातात काठी आहे ती.
आता हिच्यात ते काठी घालून पाहतोय.
अरे नाही नाही, काय काठी जाणत्या काय विषय,
आता ही तर माणूस शिर ना, इथं दगडा लावल्यात काय.
दगड लावल्या असतील.
हा नाही तर माणूस घुसाला आहे ना आतमध्ये आरामशीर.
मग
बरीच लांब आहे तिकडे गेले म्हणतात ना.
ती लय लांब आहे बाबा, तिचा नाही ठाव म्हणतात.
ही इकडे नाही काही.
मग ती आहे ना, हे दगडी लावल्यात ह्या लोकांनी, हे
हम्म, गाडून टाकेल खास का परे का.
गाडून टाकेल काही काही बसू नये म्हणून.
हम्म, हम्म, हम्म.
हे जनावरवाल्यांचंच काम असत
पण जनावर कधी कधी येतात आहे ना इथं.
मग.
लईच भारी येत आहे ना.
हा
आतमध्ये घुसून बरं मी माझा
अरे असेल काय तर येईल तिकून मग.
डोक्यात गेलो नाही का नाही काही म्हणजे दिसत नाही. पण
नाही नाही, आत घुसायच्या मागच लागू नको.
तर मित्रांनो चला, मी मोबाईलची बॅटरी लावून तुम्हाला दाखवतो किती खोल आहे. जिथपर्यंत आपल्या मोबाईलची बॅटरी जाईल ना तिथपर्यंत दिसेल आपली, त्याच्या पुढं काही दिसणार नाही. तर मोबाईलची बॅटरी लावून पाहतो, दाखवतो. हा चला मित्रांनो, आता मोबाईलची बॅटरी लावून किती खोल आहे ती दाखवतो.
बर चालेल.
तर मित्रांनो आता मोबाईलची टॉर्च आपण लावले, पण आता उजेड असल्यामुळं मग कसं आहे ती बाहेरून अशी दिसते, आतमध्ये पहा तर आपली टॉर्चसुद्धा आतमध्ये पूर्ण जात नाही. हे पहा, कारण फोकसची बॅटरी असली तर जाते. आणि बरीचशी दगडा यायला लावलेला ती, नाही तर ही पूर्ण रुंद होती अशी. इकूनसुद्धा आतमध्ये दगडा लावलेला ते बघ, कोणतरी दगडा टाकल्यात एखादा हिंस्र पशु बसू पशु बसू नये म्हणून. आणि इकडं पण दगडा लावला ती बा, एकदम बरीचशी आतमध्ये खोल सांगत येते. मग आता किती काय आपली सांगता येत नाही. आता भीमा म्हणतो चार पाच किलोमीटर लांब असेल अशी. असं मित्रांनो चला ह्या कपारी आपण पहिले आता
हे भाऊ, अरे दुपार नाही भरवायची का? तीन वाजून गेल्या.
खालीच खायचं ना तिकडे मग.
पण त्या गुरं थांबत नव्हती ना तिकडे.
बरं चालेल चालेल, बस मग बस.
तू ये ना थोडी काय
नाही नाही नको, मी नाही यंदा खात. मी डायरेक्ट संध्याकाळीच मी डायरेक्ट संध्याकाळीच दोन टाईम.
काय सवय तुला सवय नाही.
हां काय कालवून आणलं आज मग?
आज त्या शेंगा आहेत गाडीच्या घेवडीच्या.
एवढं शेंगायचं.
हम्म
बरं बरं चालेल चालेल. पाणी आहे ना?
मग पाणी आहे ना.
तर भीमा झाला दुपारीच भाकर काही सर्व असल्यामुळे तो भाकरी बांधून घेऊन येतोय.
चाल तुम्ही म्हणता हां.
तुम्ही काय नाही भाऊ थोडी यार.
नाही, नको नको.
या मित्र जेवाया, एवढ्या शेंगां चपाती आहे.
शेळी आली बुवा.
I I.
हे री- शेळी लय सराव आहे ना. तर चला मित्रांनो, बरेच दिवस झालं का बऱ्याच मित्रांनी भीमा आदाची आठवण येते का आता भीमा आदा तुमच्या व्हिडिओमध्ये काय आला नाही. तर त्याच्यामुळं मग मला चला आज अं, मोडा होता, काही काम नव्हता, आलो होतो रानामध्ये. भीमा आदा आणि आम्ही दोघे पण आज रानामध्ये जरासा फिरलो आणि हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवायचा प्रयत्न केला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनल नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करा. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.
राम राम.